Hi friend, तर आपण बघू शकता लेखा कोषागार पुणे विभागाची जी ॲड आलेली आहे त्याच्यात आपण त्याची माहिती घेणार आहोत. क्वालिफिकेशन काय काय पाहिजे आणि क्रायटेरिया काय काय आहे आणि जागा किती आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, सहसंचालक लेखा कोषागार पुणे विभाग, पुणे विभागची ही जागा आहे मित्रांनो. तर जाहिरातमध्ये काय काय दिलेलं आहे थोडंसं आपण बघून घेऊ. तर पदाचे नाव आहे कनिष्ठ लेखापाल मित्रांनो, हे बघा. त्याच्यानंतर सातव्या वेतन आयोगानुसार S7 scale, तर किती पेमेंट असणार आहे 29,200 तर 92,300. एकूण पदे किती मित्रांनो 75. तर 2023-24ची ही ॲड आहे. तर चला त्याचा ऑनलाईन अर्ज कधी करायचा आणि त्याची थोडीशी माहिती घेऊया. तर 31 तारखेपासून मित्रांनो, हे बघा 31 डिसेंबर सॉरी 5 वाजल्यापासून हे अर्ज नोंदणी अर्ज सुरुवात होणार आहेत मित्रांनो. आणि कधीपर्यंत लास्ट डेट 30/1 मतलब 30 जानेवारी 2025पर्यंत आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतो ह्या संकेतस्थळावर जाऊन. तर खाली बघू जागा किती आरक्षणानुसार बघूया मित्रांनो थोडंसं. कनिष्ठ लेखापाल संवर्गातील पदांचा सामाजिक समांतर आरक्षण निहाय खालीलप्रमाणे दर्शवण्यात येत आहेत मित्रांनो. अनुसूचित जाती सर्वसाधारणसाठी 2 आहे, महिलांसाठी 3 आहे, खेळाडू 1, माजी सैनिक 1. त्याच्यानंतर अनुसूचित जमाती सर्वसाधारण 1, 2 महिला, खेळाडूंसाठी नाही, माजी सैनिकसाठी 1 आहे. विमुक्त जाती ए VJA एक जागा सर्वसाधारणसाठी आहे, महिलांसाठी 1 आहे, खेळाडूंसाठी नाही, माजी सैनिकसाठी 1 आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, सगळ्यासाठी तर दिलेले आहे. तर ओपनसाठी किती मित्रांनो 7 जागा आहे, सर्वसाधारण ओपन 7 आणि कॅटेगरीला जे इथं दिलेलं आहे तुम्ही थोडंसं स्क्रीनशॉट मारून बघून घ्या. आणि चला अजून त्याला काय काय पाहिजे खाली आपण थोडंसं बघूया, याच्यात वेळ न घालता. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी महत्त्वाच्या सूचना काय काय मित्रांनो. प्रक्रिया या साईटवर जाऊन आपल्याला फॉर्म फिलअप करायचा आहे. त्याच्यानंतर इथं काय दिलं आहे, वयाच्या पुराव्यासाठी सक्षम प्राधिकरण दिलेले जन्माचा दाखला, शाळा सोडण्याचा, हां हे तर तुम्हाला माहीतच आहे सगळ्यांना काय काय पाहिजे ते दिलेलं आहे. आणखी काय बघू, सिलेबस बघू आपण मित्रांनो. प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला प्लीज लाईक करा मित्रांनो. छायाचित्र फोटो अपलोड करणे, छायाचित्र एका पांढऱ्या स्वच्छ, बघा मित्रांनो, पांढऱ्या स्वच्छ कागदावर विविध आकाराने छायाचित्र चिटकावे. त्याच्यानंतर स्वाक्षरी, खाली बघू आपण, आपल्याला बघायचं आहे सिलेबस काय काय मित्रांनो. चला इथं सगळी माहिती दिलेली आहे. मी PDF माझ्या टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे, तुम्ही तिथून प्लीज डाउनलोड करून घ्या. काही प्रॉब्लेम आले असेल तर प्लीज चॅनल बॉक्समध्ये तुम्ही जाऊन खाली कमेंट करा.
बघा, 80 KB ते 200 KB दरम्यान असावा स्कॅन केलेला फोटो. त्याच्यानंतर खाली दिलेलं आहे मित्रांनो, हे तर माहीतच आहे. हां, कागदपत्रे काय काय पाहिजे मित्रांनो बघा. आणि ते पण किमान साईज दिली तर कमान साईज कमीत कमी इतकी साईज पाहिजे, जास्तीत जास्त इतकी पाहिजे. SSC 100 KB ते 2 MBपर्यंत. हे तर सगळ्यांना PDF पण टाकू शकता तुम्ही फॉर्म भरताना. SSC, वयाचा पुरावा, जन्माचा दाखला, हे सगळं तुम्हाला PDFमध्ये त्याच्यात टाकायचं आहे. शैक्षणिक अर्थ काय, तुमची ग्रॅज्युएशन एक काय. त्याच्यानंतर टंकलेखन प्रमाणपत्र म्हणजे आपली टायपिंगचं. त्याच्यानंतर MSCITचं हे पण आपल्याला टाकायचं आहे. राखीव प्रवर्ग उमेदवार असले जात प्रमाणपत्र, जे आर्थिक दुर्बल घटक असले त्यांच्यासाठी हा आहे, बाकींसाठी जात प्रमाणपत्र तुम्ही टाकू शकता मित्रांनो. नॉन क्रिमिनल इथं कंपल्सरी आहे. हे माजी सैनिक, दिव्यांग व्यक्तींसाठी आहे, खेळाडूंसाठी आहे. विवाहित स्त्रियांच्या नावावर बदल झाल्यास त्यांना पण टाकायचं आहे. ज्यांनी नाव बदल झाले असेल त्यांना त्यांचं प्रूफ टाकायचं आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, तर नॅशनॅलिटी पण टाकायची आहे, रहिवासी पण टाकायचं आहे. त्याच्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान असल्यास पुरावा, जे आपण दहावीत मराठी विषय घेतलेला आहे त्याचं ते आपण बोर्ड सर्टिफिकेट किंवा मार्कशीट टाकू शकतो मित्रांनो याच्यात. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र जे प्रिंट काढून तुम्ही भरून ते पण अपलोड करायचे. हे आपल्यासाठी नाही, सैनिकसाठी आहे, पाल्य जनगणना कर्मचारी. हां, परीक्षा शुल्क भरणा किती मित्रांनो? कनिष्ठ लेखापालसाठी खुला प्रवर्ग 1000 रुपये, राखीव म्हणजे कॅटेगरी वाईज 900 रुपये. तर ही फीज खूप जास्त झालेली आहे मित्रांनो, तिथं भरावंच लागते आपल्याला. फीज कमी व्हायला पाहिजे मी तर म्हणतो. त्याच्यानंतर अर्जाची उपलब्धता कधी होणार आहे? 31/12. सर्वसाधारण सूचना आहे मित्रांनो. तुम्ही मी PDF माझ्या टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे, तिथून घेऊन टाका मित्रांनो. मेन पॉईंटवर आलो आपण. परीक्षेचे स्वरूप आणि दर्जा काय असणार आहे बघा. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. याच्यात बौद्धिक चाचणी दिलेली आहे मित्रांनो, आणि ते बी उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 12वीच्या बेसवर 25 क्वेश्चन असणारे 2 गुणांसाठी आणि 50 गुण म्हणजे प्रति प्रश्न 2 गुणांसाठी, एक प्रश्नाला 2 गुण भेटणार आहे मित्रांनो. तर बघा, मराठीला 25, इंग्लिशला 25, सामान्य ज्ञान 25, बौद्धिक चाचणी 25, म्हणजे 100 क्वेश्चन असणार आहे आणि 200 गुण असणार आहे मित्रांनो. आणि टाईम किती मित्रांनो याला? 2 तास टाईम मित्रांनो. टाईम भरपूर टाईम भेटलेला आहे बघा. 120 मिनटं आहे मित्रांनो. 100 क्वेश्चनसाठी 120 मिनटं आहे बघा. परीक्षा सुरू होण्याच्या विविध वेळानंतर 120 मिनटं आहेत बघा. जाहिरात नमूद केलेल्या पदासाठी 200 गुणाची परीक्षा ऑनलाईन होणार आहे मित्रांनो.
तुम्हाला काही डाऊट असतील प्लीज कमेंट करा, मी तुमचे डाऊट पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. उमेदवाराने एकूण गुणांच्या किमान 45% गुण म्हणजे 45% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. उमेदवाराने एकूण गुणाच्या म्हणजे जसे 200 गुणाचा पेपर आहे किंवा 100 क्वेश्चन आहे, 100 क्वेश्चन कंपल्सरी तुम्हाला 45 क्वेश्चन हे बरोबर आले पाहिजे किंवा मेरिट हे 45च्या खाली लागू शकत नाही. त्याचं म्हणण्याचं असं आहे, जर तुम्हाला 44 असेल तरी तुमचं काम होणार नाही, एवढ्या खाली लागत नाही, पण त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे. ऑनलाईन परीक्षा दरम्यान काही समस्या आकस्मिक उद्भवली शक्यता नाकारता येत नाहीत. त्याच्यानंतर ही पद्धत कॅम्प्युटर बेस म्हणजे ऑनलाईन एक्झाम होणार आहे मित्रांनो. आणि इथं दिलेलं आहे काहीतरी बघा, आपण उपलब्ध केल्या जाणार एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. सत्र 1 ते अंतिम सत्र यामध्ये परीक्षेचे स्वरूप, त्यांची काठिण्य पातळी तपासून येईल, नॉर्मलायझेशन होणार आहे मित्रांनो. म्हणजे जास्त आपल्याला माहिती आहे, जास्त फॉर्म आल्यामुळं इथं सिलेबस दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या. मराठीमध्ये काय काय विचारणार आहे, सर्वसामान्य शब्दग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार, अर्थ, उपयोग, तसेच उत्तर येतील. मित्रांनो तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी मेन मेन जो टॉपिक आहे, आता आपण BMCची एक्झाम दिलेली आहे, त्याच्यात काय काय विचारले गेले त्याच्यावरून आपण टॉपिक काढून थोडंसं टॉपिक वाईज स्टडी करणार आहोत. तर तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यानंतर कॉमन व्होकॅब्युलरी, व्होकॅब्युलरी सगळ्यात जास्त क्वेश्चन आलेले होते BMCमध्ये. सेंटेन्स स्ट्रक्चर कसं, ग्रामर, यूज इडियम्स, फ्रेजेस हे दिलेलं आहे. कॉम्पोजिशन, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानामध्ये भारतीय संघ राज्यव्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, विधिमंडळ याच्यात दिलेलं मित्रांनो. तुम्ही थोडं स्क्रीनशॉट मारून बघून घ्या व्यवस्थित. इतिहास पण असणार आहे. त्याच्यानंतर इथं राज्यव्यवस्था, राज्यघटना आपली असणार आहे. त्याच्यानंतर भूगोल पण असणार आहे, पर्यावरण, सामान्य विज्ञान आणि तंत्रज्ञान व तंत्रज्ञान हे पण असणार आहे. त्याच्यानंतर खाली काय दिलं आहे, अर्थव्यवस्था नियोजन, जे MPSCचं स्टडी करताय त्यांच्यासाठी तर चांगलं आहे, कारण हे कॉमन आहे. चालू घडामोडी आहे. माहितीचा अधिकार 2005 अधिनियम हा बघा ॲडेड पॉईंट आहे. थोडंसं लक्ष करून तुम्ही हे बघा, जा सिलेबस बघा पहिले, कारण सिलेबस खूप महत्त्वाचा असतो. आपण वरचं सगळं करणार आणि अधिनियम 2005 सोडणार, आणि असं होतं कधी कधी याच्यातूनच क्वेश्चन 2-3 क्वेश्चन येतात, त्याच्यासाठी आपण इग्नोर करून चालणार नाही आहे. थोडंसं लक्ष करून स्टडी करा. आणि आणखी भरती ॲड येणार आहे मित्रांनो, थोडंसं स्टडीकडं लक्ष द्या. बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य बुद्धिमान आकलन, उमेदवार किती लवकर अचूकपणे, म्हणजे बुद्धिमत्ताचे क्वेश्चन. त्याच्याखाली अंकगणित व सांख्यिकी, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, म्हणजे गणित पण येणार आहे मित्रांनो. असं काही नाही बुद्धिमत्ता, पण जास्त तर बुद्धिमत्तावर भर दिलेला आहे TCSने आतापर्यंत आपण बघितलेलं आहे. पात्रता, भारतीय नागरिकत्व, मराठी भाषेचे ज्ञान, अधिवास प्रमाणपत्र पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर शाळा सोडण्याचा दाखला, हे तर जनरल माहिती, हे तर सगळ्यांना माहीत असतं. वय किती दिलेलं आहे बघा, मागास ओपनसाठी 38, त्याच्यानंतर 43, 45, ओपनसाठी 38 आहे, कॅटेगरीसाठी 43 आहे.
त्याच्यानंतर पदवीधर अंशकालीन शैक्षणिक अर्हता काय दिलेली मित्रांनो, थोडंसं आपण बघूया. संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी पाहिजे. शासनाने त्यांच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेले अन्य कोणतेही अर्हता, म्हणजे कमीत कमी ग्रॅज्युएशन पाहिजे मित्रांनो आपल्याकडं पदवी, त्यांचे समतुल्य म्हणजे ग्रॅज्युएशन लेवलचं दुसरं सरकारने घोषित केलेलं ते पण चालेल अर्हता. तांत्रिक अर्हता मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट 30 किंवा इथं किंवा दिलेलं मित्रांनो, इंग्रजी टंकलेखन किमान 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादा. एक तर तुमच्याकडं मराठी 30 किंवा इंग्लिश 40 असले तरी पण तुम्ही पात्र आहात मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी. वाणिज्य प्रमाणपत्र, संगणक टंकलेखन प्रमाणपत्र म्हणजे MSIT किंवा हे दोन्हीतून एक पाहिजे. नेक्स्ट, शैक्षणिक व तांत्रिक अर्हता गणना करण्याचा दिनांक. प्रस्तुत जाहिरात अर्ज सादर करण्यासाठी विविध केलेल्या अंतिम दिनांक संबंधित शैक्षणिक संगणक अर्हता काय दिलेली मित्रांनो, ECCC MSIT याच्यातून एक पाहिजे. संगणक अर्हता आवश्यक आहे, हां याच्यातून एक पाहिजे मित्रांनो. प्रवेशपत्र इथं भेटणार आहे, हे लास्टचं आहे आपलं फॉर्म भरल्यानंतर, ते नंतर बघू. प्रवेशपत्र आल्यावर मी टाकणारच व्हिडिओ. पदसंख्या आरक्षण तरतुदी हे तर तुम्ही वाचून घ्या, हे कॅटेगरी वाईज किती जागा आहे किती नाही. चला मित्रांनो, आपण इम्पॉर्टंट तर सगळी माहिती घेतलेली आहे. महिला आरक्षणासाठी काय दिलेलं आहे, महिलांसाठी आरक्षित पदांचा दावा करणारे उमेदवारांनी महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्यांनी अर्जामध्ये न चुकता नमूद करणे आवश्यक असून महाराष्ट्र अधिवास डोमेसाईल असल्याचं प्रमाणपत्र सादर करणं आहे. म्हणजे बघा, महिला आरक्षणासाठी काय दिलं आहे, करणारे उमेदवार महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्यांनी अर्जामध्ये न चुकता नमूद करण्याचे त्यांना की आम्ही महिला आरक्षणामधून फॉर्म भरतो आहे. विविध सामाजिक प्रवर्ग महिला खेळाडू आरक्षण खेळाडूंसाठी तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सगळे अपडेट भेटत राहील. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank.